देवाची आवड होती. मी थोडी त्याच्या मी त्याला सांगितलं, मी तुझ्या पाठीशी आहे.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार. न्यूजशाहीच्या ह्या मालिकेमध्ये आज एक गौरवाची बातमी आहे, एक अभिमानाची बातमी आहे. केल्यानं होते पण केलं पाहिजे, कष्टानंतर यश 100% मिळते. ह्याचंच प्रत्यय आला आहे तो संघर्ष अकॅडमीत एक विद्यार्थी यज्ञेश गिरधार. हा विद्यार्थी जो आहे, हा विद्यार्थी नेव्हीमधून आता ट्रेनिंग पूर्ण करून आला आहे आणि ह्या विद्यार्थी जो घडलेला आहे त्यांचे शिक्षक देखील या ठिकाणी आहेत. आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी घेणार आहोत की या पाठीमागील मेहनत, हे कष्ट, त्यांचे वडील ह्या ठिकाणी आपल्यासोबत आहेत, त्यांची देखील आपण माहिती घेणार आहोत.
मुंबईला झालं, माधवराव भागवत हायस्कूल, विलेपार्ले येथील. तिथे 10वीपर्यंत शिकलो. त्यानंतर कॉलेज साठे कॉलेज विलेपार्ले, तिथे ते पण विलेपार्लेमध्येच होतं, तिकडे 12वीपर्यंत शिकलो. त्यानंतर डिफेन्समध्ये जायची आवड होती 10वीनंतरच, तर पण रस्ता मिळत नव्हता, मार्गदर्शक मिळत नव्हते. तेव्हा एका फेसबुकवर मित्राने मला एक फोटो पाठवला. तेव्हा अकॅडमीची ॲडव्हर्टायझिंग होती त्याच्यात, ती पाहिली, सरांना कॉल केला, सरांशी कॉन्टॅक्ट झाला. तेव्हा सरांनी सगळं मार्गदर्शन केलं. अकॅडमीत आलो, एक वर्ष मेहनत केली. सरांच्या मार्गदर्शनामुळे नायकवाड सर जे आम्हाला गणित शिकवायचे, नंतर धनाजी पाटील सर ज्यांनी आमच्याकडून करून घेतलं सगळं. सकाळी उठवायचे 5 वाजता, रनिंग करायची, रनिंग झाल्यानंतर आंघोळ, नाश्ता, त्यानंतर पूर्ण दिवस अभ्यास, जास्तीत जास्त अभ्यास करायचा. त्यानंतर संध्याकाळी फ्री टाईम मिळायचा अर्धा तास, त्यात घरी वगैरे फोन करायचा. त्यानंतर परत जेवण झालं की परत अभ्यास रात्री 1-12 वाजेपर्यंत. नंतर परत रोजचं तेच रुटीन. सरांमुळे, जर सर नसते, सरांशी जर कॉन्टॅक्ट झाला नसता तर आज इथे नसतो मी उभा.
एक शहरी मुलगा घडवायचं इतकं सोपं नसतं आणि तेवढी ताकद त्या गुरुमध्ये लागते. संघर्ष अकॅडमीचे संस्थापक विजय वागरे सर आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेणार आहोत.
मी संघर्ष करिअर अकॅडमीचा संस्थापक विजय वागरे बोलतोय. हा मुलगा आमच्याकडे यज्ञेश संजय गिरधर, अंधेरी ईस्ट, मुंबई, एक वर्षापूर्वी आमच्याकडं ॲडमिशन घेतलं होतं आणि हा मेट्रो सिटीमधला, मोठ्या सिटीमधला मुलगा होता. आमच्याकडे आल्यानंतर अनेक मुलांनी आपलं करिअर केलेलं आहे. अनेक मुलं सध्या Indian army, Indian air force आणि इंडियन नेव्हीमध्ये सिलेक्शन जाऊन आपले राष्ट्रप्रती आपलं सेवा देत आहेत. हा मुलगा आमच्याकडे ज्यावेळी आला त्यावेळी हा पूर्ण मुंबई सिटीतला होता, शहरी ग्रामीण शहरी भागातील राहिलेला होता, ग्रामीण भागाशी याची नाळ नव्हते. इथं आल्यानंतर आम्ही त्याला याची फक्त जिद्द आणि चिकाटीच्या जीवावरच हा मुलगा इथे सक्सेस झाला आणि आम्हाला फक्त पुश करायला लागलं मुलांना आपल्या मेहनतीच्या जीवावर. आज तो इंडियन नेव्हीमधून चिलका इथून ट्रेनिंग करून आम्हाला भेटण्यासाठी हे इथे आलेला.
एक पेपर विक्रेत्याचा मुलगा आज नेव्ही भरती झाला आहे. त्या पाठीमागं जे कष्ट आहे, जी मेहनत आहे, आपण त्यांच्या वडिलाकडून जाणून घेणार आहोत. काय वाटते, आज तुमचा मुलगा नेव्हीमध्ये गेलाय?
मला अभिमान वाटतो नेव्हीमध्ये गेला आहे तो, कारण देशासाठी काही ना काही करायची इच्छा होती त्याची पण आणि माझी पण इच्छा होती का जावं. मुलाच्या भावना आणि मुलांचं स्वप्न जर आईवडिलांनी पूर्ण नाही केलं तर तिथेच ते गुदमरून जातात. त्याचं स्वप्न होतं देशसेवा करायचं, त्याच्यासाठी मी प्रेरणा दिली त्याला आणि त्याला पुढे हे केलं. फक्त सांगायचं एकच हे आहे का जेव्हा नेव्हीत भरती होणार त्या चारी बाजूने चारही विषयाचे लोक येतील, पण आपण ते बघायचं नाही, आपण फक्त बघायचं India, India is my country. मी इंडियासाठी काम करतोय आणि मी इंडियासाठीच हे होणार.
ज्याने विद्यार्थी घडवला, ज्यांच्यासोबत ते होते आणि संघर्ष अकॅडमीचे जे अध्यापक जे आहेत, जे ग्राउंड शिक्षक म्हणतात, त्या जे शिक्षक धनाजी सर आपल्यासोबत आहेत. काय यज्ञेशचं कसं कसं मेहनत केली, कसं पण आतापर्यंत?
त्यांनी जेव्हा <clears throat> आपल्या अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेतलं तेव्हा यज्ञेशला त्यामधील ग्राउंड आणि स्टडी काय असते अजिबात माहितीच नव्हतं. स्टार्टिंगला त्याला आम्ही समजावून सांगितलं की बाबा ग्राउंड कसं करायचं, काय असते काय. आणि योगायोग म्हणजे सांगायचं म्हणजे तो आलेला आपल्या अकॅडमीमध्ये जेव्हा पावसाळा चालू असतोय तेव्हाच आलेला. आणि ग्राउंड पावसाळ्यामध्ये पूर्णपणे करायचं म्हटलं तर लईच त्रास होतो. मग त्याला आम्ही 1600 मीटरचं पहिला स्टार्टिंग रनिंग कसं करायचं ते पहिला शिकवलं. तिथून पुढं मग 5 किलोमीटरचं टार्गेट आम्ही ठेवलं. तो प्रत्येक टेस्ट क्वालिफाय व्हायला लागला. तिथून पुढं मग आम्ही टार्गेट एक पकडले की बाबा ह्यो रनिंगला आता बसू शकतो, याला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि सांगायचं म्हणजे असं की हा योगायोग मुंबईचा कॅन्डिडेट आणि ग्रामीण भागात अकॅडमीमध्ये येऊन इथं कष्ट करणं म्हणजे एवढं सोपं नाही, कारण आपल्या अकॅडमीमध्ये जी मुलं असतात ती सगळी ग्रामीण भागातलीच मुलं असतात. त्यामुळे त्यांना हा मुलगा फाईट करल असं मला तरी वाटत नव्हतं, तरी पण त्यानं करून दाखवलं. महत्त्वाचं म्हणजे.
यज्ञेश, तू आता नेव्हीमध्ये भरती झाला, त्या पाठीमागं तुला कुणालाच वाटते की तुझी मेहनती पाठीमागं कोण तुझ्या पाठीमागे साथ दिली?
ह्याच्या मागे मी एकट्याचा विजय नाही, म्हणजे जे माझ्यासाठी झटत होते, ज्यांनी माझ्यासाठी मेहनत घेतली, माझे आई बाबा, वाघरे सर, धनाजी पाटील सर, परत नायकवाड सर, या सगळ्यांची मेहनत आहे. या सगळ्यांमुळे आज मी नेव्हीत भरती होऊ शकलो. जर ह्या सगळ्यांनी मेहनत घेतली नसती, मला मार्गदर्शन केलं नसतं, आज इथे उभा नसतो मी.
ही अकॅडमी ज्यावेळी तू अकॅडमीमध्ये आला त्यावेळी हा ग्रामीण भाग आहे आणि ग्रामीण भागामध्ये तू गेला, कसं वाटलं वातावरण?
सुरुवातीला जरा सेटल व्हायला टाईम लागला, पण जसे जसे मित्रांसोबत ओळख झाली, सरांसोबत जरा चांगलं हे झालं, तेव्हा नंतर मग नंतर नंतर काय वाटायला नाही लागलं. नंतर सेटल झालं, मग आपलीच माणसं, नंतर सगळं सोपं झालं.
तुम्ही आता मुंबई ईस्ट मुंबईमधून आलात. तसं बघायला गेलं तर मुंबई किंवा पुणे उपनगरामध्ये भरपूर अकॅडमी आहेत. तुम्ही हीच अकॅडमी निवडण्याचं कारण काय?
मला मित्रांनी सुचवलेलं हे नाव संघर्ष अकॅडमिकचं बघ, त्याला पण मी सांगितलेलं अकॅडमिकची बरीचशी नावं आहेत तिथे मुंबईत, पण हे जेव्हा आम्ही नेटवर बघितलं, त्याचा अभ्यास केला, नुसतं अकॅडमिक बघून हे नाही, त्याचा बॅकग्राऊंड पण आम्ही बघितला. अकॅडमिक तर भरपूर मिळतील त्यासाठी, पण जे सजेल आपल्या मुलाला आणि जे आपल्या डोक्याला, कारण डोकं स्थिर नसेल तर ते काम नाही करू शकत आपण. आपल्या दोन इच्छा मनामध्ये राहतात, करू या नको करू, टाकू या नको करू, पण त्या दोन्ही इच्छा माझ्या इकडे येऊन पुऱ्या झाल्या. सरांना भेटला आणि माझ्या दोन्ही इच्छा पुऱ्या झाल्या. मी इमिजिएटली संघर्ष अकॅडमिकमध्ये ॲडमिशन घेतलं आणि आज त्याचं फळ हे तुम्हाला समोर दिसतं.
संघर्ष कोल्हापूर जिल्ह्यात तसं सैनिकांचा जिल्हा असं समजलं जातं, तर संघर्ष अकॅडमीत जर यावं तर का यावं असं वाटतं?
नाही, अकॅडम्या भरपूर आहेत आणि तसं म्हणलं तर पश्चिम महाराष्ट्र, कोल्हापूर, सातारा, सांगली असेल, हा तसा सैनिकांचा जिल्हा भाग म्हणून ओळखला जातो. आणि एक प्रेरित होण्यासाठी आम्ही एखादा विद्यार्थी आला की त्याच्या मागून करून कसं घ्यायचं, ते कुठे कमी पडतो आणि त्याच्यामागे काय आहे आणि त्याला साध्य करण्यासाठी आम्ही त्याला पूर्ण पुरस्कृत म्हणजे त्याला सपोर्ट करून आणि मुलग्याच्या रात दिवस सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून संध्याकाळी 12 वाजेपर्यंत त्याच्याकडनं परिश्रम करतो, म्हणूनच हा निकाल आमच्याकडे निघतो. म्हणजे परिश्रमच केल्यानंतर केल्याने होत आहे, केलेच पाहिजे, यासाठीच आम्ही अकॅडमीमध्ये मुलगा आल्यानंतर त्याची तयारी करून.
तर मित्रांनो, आपण पाहिला ते गौरवाची बातमी की सिद्धेश जो आहे तो आता नेव्हीमध्ये भरती झालेला आहे. त्यांचे शिक्षक, त्यांचे वडील सुद्धा आपल्यासोबत बोललेले आहेत. जर खरोखरच एखादं काम आणि ते प्रामाणिक केलं तर यश 100% भेटतं हे आपल्या आता मुलाखतीकडून समजलं.